नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजपासून लागलेलं आहे नवीन वर्ष, इंग्रजी महिन्यानुसार आज इंग्रजी नवीन वर्ष लागलेलं आहे. तर आज माझ्याकडून नवीन वर्षाच्या तुमच्या संपूर्ण परिवारांना आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून नवीन वर्षाच्या संपूर्ण शुभेच्छा. तर चला, आम्ही चाललेलो आहेत आमचं काम. आता लाईट आली आणि अगोदर घरी पाणी भरून घेते, मग परत कुठं सोडायला बघते, कारण की मागच्या आठवड्यात इतकी थंडी होती, कुठलं काय भिजवलंच नाही आम्ही, उठलोच नाही, उठणंच झालं नाही तर कशाच उठतोय, गारव्यात बाहेरच येऊ वाटेना. मग ह्या आठवडा फुल आमचा भिजवण्याचाच जातोय. चला, काय घास हे सगळं पाण्याला आले, सोडलंय आणि इकडं आली घास ह्या घरच्या हिरीच्या पलीकडच्या, आणि म्हणलं पाल फिरून घ्यावं. असं वाल फिरवायला लागतं ते. चला, अजून एक फिरवायचं. चला, इथं जमलं तर अजून इथं फवारा मारून घेत नाही, कसं होतं काय माहिती आता, कारण लाईट बी आज आली तिकडे, मकाला फवारा मारायचा आहे. फुलं लागली बाग पण मकाला लागली थोडी थोडी. मला दमानं नाही चालून जमत, पटापटा जायला लागते, कारण लाईटीचा पण भरोसा नसतो, चालते का नाही. आले तेवढंच आपलं पटकन. अजून एक वाल फिरवायचं आहे, ते इथे एक वाल आहे, ही एक फिरवायचं आहे.
एका साईडनं मोडलं आहे ना, जुना आहे वाल पूर्ण. असे. चला काय गेले आणि जनावराला पाणी नव्हतं, कारण काल संध्याकाळी, कालच्या रात्री पाणी भरलेलं, त्याच्यामुळे पाणीच नव्हतं, सगळं संपलेलं. हो का, ऊन पडलं आहे जनावराला, कशी हवा लागली ती पटाक कशी सगळी पाणी घेते कान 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 कान. थोडासुद्धा उशीर नको आता. आणि आता मी चालले वैरण थोड्या, कारण आज भरपूर उशीर झाला वैरण तोडायला. काय एका दिवशी होणार तसंच. तर आता लाईट जाऊन आली, त्याच्यामुळे म्हणलं लाईट आता जाता जाता मोटर चालू करावी. तर आता मोटर चालू करून घेते. एकदा असं पाणी चालू केलं तर बघते सर आपण कुठपर्यंत भिजले ते. आणि तसं वैरण पण तोडायचं म्हणलं, चालू आहे भिजायला अजून. अजून काय आलं नाही लांबपर्यंत, कारण लाईट उशीर गेली. मी गेली तिकडच्या राहणार, तोपर्यंत काय करणार, तोपर्यंत मोटर राहिली बंद. आहे अजून 5-5:30पर्यंत आहे लाईट. आता इथपर्यंत झालं ते सऱ्या भिजत, लांब आलं नाही ते सऱ्या अजून भिजत. मला वाटत नाही उद्या पण हे होईल. कशा भळ्या पडल्या त्या. थंडी थंडी असल्यामुळे वाटलं नाही. थंडीत आता काय करायचं मग? आणि ती तिथं घास तोडायचा आहे, एक गाडा तोडायचा आहे. कालचा होती वैरण शिल्लक, त्याच्यामुळे त्याचंच भागलं आता. मग आता तोडावं लागणार आहे घास. आता भरपूर तोडायला लागणार आहे, कारण सकाळी आज सकाळी जरा नियोजन फसलंच, यायलाच नाही जमलं आज. असू द्या मग आता काय, रोजच नियोजन नव्हतं असं नाही, एका दिवशी फसतं पण. वैरण तोडून घेतली मी अशी, खूप दम मारला, लय जड आहे वैरण घासाची, अशी लांबती वळतच नाही लवकर. जाते मी आता घरी. आता वाजत आले 4:45. मग गुरांना पेंडी चारायची त्या मेंढरं वेलेली आहे, त्यांची कोकरी पाजायची, ती मेंढरं बाहेर काढायची. हे असं सगळं रुटीन चालू आहे आता.
गायांची धारा काढली त्या म्हशीची बाकी आहे. मग ह्यांना म्हणलं आधी कोकऱ्यांना सोडून घ्यावं. हे का ह्याला पण, ह्याला पण. आणि हे अशी घातली तिकडं, कारण ही कोकरी जी आहे का पिऊ देत नाही ती. मध्ये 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 त्यांना करते ती आणि त्यांच्या कासात प्यायला पळते ती, मग त्यांची व्यवस्थित भूक होत नाही ना. आणि मला कसं आहे, मी स्वतःहून बघितल्याशिवाय मला चैन पडत नाही. बाबा पूर्ण पेली ती का कशी. मगच उशीर सोडली ती बरं का हे दोन्ही. पूर्णतः पेल्याशिवाय मग मी इकडे तिला मेंढीला इकडे सोडलं, त्या मेंढीला बारक्या वाघरात घातले. छवगी त्या मेंढीला बारक्या वाघरात घातले त्या मेंढीला, आणि हिला बाहेर सोडले. आणि हिथं मी ध्यान राखत बसले, एक सुद्धा मेंढी इकडे येऊ द्यायची नाही. एवढी काठी घेऊन उभा राहिली त्यांना. तर चला, झाला तर ह्या मेंढीचं प्यायचं, गेली मेंढी.
आमची मम्मी काय करते बघू, चला तर बघूच. काय करते ग मम्मा?
धार चालू आहे.
म्हशीची काय?
हो.
मेंढरात चालू ग?
हां.
मेंढराच केलं का?
झाले, कोकरी पाजली.
मग काय राहिले?
आता त्यांना
दूध पाजायचं.
कोकऱ्यांना दूध पाजायचं.
आणि झालं?
कोकऱ्यांना दूध पाजायचं आणि बारकी लावरी कोंडायची.
झाली मग टाकलं का त्यांना?
मका टाकली.
मग आता घडे बारांना येतो इकडं.
तू सकाळी रडकू उन्हात का बरं बांधतो?
मला वेळ झाला तर शाळेला जायला इसले.
उन्हात बांधून जाऊ नको, बारका आहे ते, त्याला ऊन सण होतंय.
तू सकाळ तर येतो का?
सकाळ झालं नाही, पण माझं घरातलं ऊस तर त्याला ऊन सण होतंय का सांग?
हम्म.
इकडे उभी, इकडे.
हम्म? कोण आलं ग?
मम्मी.